सुरुवातीलाच मोठी बातमी, मनोरमा खेडकरला पोलीस ठाण्यात आणलं गेलंय. रायगडमधून मनोरमा खेडकरला अटक केली आहे, ताब्यात घेतलंय आणि आता मनोरमा खेडकर हिला पुण्यातील पौड पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. पुढील कारवाई पोलीस करणार आहेत. मनोरमा खेडकर या फरार होत्या, मात्र पोलिसांनी ही दृश्य आपण पाहतोय, मनोरमा खेडकरला पौड पोलीस ठाण्यात आणलं गेलंय. रायगडमधील महाड येथून त्यांना ताब्यात घेतलं गेलं, त्यानंतर त्यांना पौड येथील पोलीस ठाण्यात आणलं गेलंय. मनोरमा खेडकर या फरार होत्या. एक व्हिडिओ त्यांचा प्रसारित झाला होता. एका शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवून त्या ठिकाणचा तो व्हिडिओ प्रसारित झाला होता. त्यानंतर Pune पोलीस मनोरमा खेडकर हिला ताब्यात घेण्यासाठी आले होते, मात्र त्यावेळेस मनोरमा खेडकर फरार झाली होती. अखेर मनोरमा खेडकरला रायगड येथील महाडमधून ताब्यात घेतलं गेलंय आणि आता ही दृश्य आपण पाहतोय जय महाराष्ट्रावरती एक्सक्लुझिव्ह. मनोरमा खेडकर हिला पोलीस स्टेशनमध्ये आणलं गेलंय. मनोरमा खेडकर या पूजा खेडकर हिची आई आहे आणि खेडकर कुटुंबियांचे पाय आणखीनच खोलात जात चाललेत. मनोरमा खेडकर हिला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, पोलीस स्टेशनला आणलं गेलंय. ही दृश्य, दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे मनोरमा खेडकरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय, दुसरीकडे मावळ येथील एका शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवला जातानाचा तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर मनोरमा खेडकर हिला अटक करण्याचं वॉरंट निघालं होतं, मात्र मनोरमा खेडकर फरार झाली होती आणि अखेर पोलिसांनी मनोरमा खेडकरला ताब्यात घेतलंय, पोलीस स्टेशनला आणलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन,
अगदी बरोबर आहे जगदीश. एक्सक्लुझिव्ह दृश्य जे आहे ते आपण जे महाराष्ट्राच्या माध्यमातून पाहतोय. थोड्याच वेळापूर्वी जे आहे ते मनोरमा खेडकर यांना Pune पोलीस, ग्रामीण पोलिसांनी जे आहे ते पौड पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. महाडच्या एका हॉटेलमध्ये जे आहे ते पहाटे 6च्या सुमारास त्यांना Pune ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतरची प्रक्रिया पूर्ण करून त्यांना सध्या पुण्यातील पौड पोलीस स्टेशन येथे आणलेलं आहे. आपण पाहतोय तर या दृश्यामध्ये दिसत आहेत की त्यांना पोलिसांच्या गाडीतून न आणता एका प्रायव्हेट गाडीमधून त्यांना जे आहे ते पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं पाहायला मिळतंय. थोड्याच वेळामध्ये त्यांना अटक दाखवून जे आहे ते पौड पोलीस जे आहेत ते अटक दाखवून कोर्टामध्ये हजर करण्याची शक्यता आहे. परंतु प्रश्न हा उपस्थित होतोय आता की हे सगळं त्यांनी का केलं, कशासाठी केलं, हा प्रश्न जो आहे तो उपस्थित होताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर दिलीप खेडकर जे की मनोरमा खेडकर यांचे पती आहेत, त्यांच्यावरती देखील हाच प्रकारचा गुन्हा जो आहे तो नोंद करण्यात आलेला आहे.
हो
त्यांच्यावर देखील आर्म ऍक्ट नुसार कारवाई करण्याची मागणी सातत्याने होते. त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु त्यांना अद्याप चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं नाहीये. केवळ मनोरमा खेडकर यांना जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशी मागणी होते, परंतु ते कुठेही बाहेर येताना सुद्धा दिसत नव्हते. परंतु कालच त्यांनी त्यांच्या भालेगाव, नगर जिल्ह्यातल्या भालेगाव येथे ग्रामसभा देखील घेतली असल्याची माहिती मिळते.
जी
त्यामुळे इथून पुढच्या कारवाईमध्ये Pune ग्रामीण पोलीस दिलीप खेडकर यांच्यावरती देखील कारवाई करणार का हे पाहणं महत्वाचं असेल. परंतु सध्याच्या घडीला तरी पौड पोलीस स्टेशनामध्ये जे आहे ते आता मनोरमा खेडकर दाखल झालेले आहेत. मनोरमा खेडकर यांना ताब्यात घेतलं होतं Pune ग्रामीण पोलिसांनी.
दरम्यान रोहन, मनोरमा खेडकर किती दिवसापासून फरार होते आणि पोलिसांनी कशा प्रकारे सापळा रचत त्यांना ताब्यात घेतलाय?
तिथे जगदीश, खरं तर गेल्या 7 दिवसांपासून ही सगळी प्रक्रिया जी आहे ती सुरू होती.
हो
गेल्या 7 दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये नोटिसा ज्या आहेत ते Pune ग्रामीण पोलिसांनी बजावलेल्या होत्या. मनोरमा खेडकर यांचा जो सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला, मुळशी तालुक्यातील एका गावामध्ये शेतकऱ्याला जे आहे ते जमिनीच्या वादातून धमकावल्याचा हा सगळा प्रकार होता आणि ते त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये एक पिस्तूल होते आणि त्या पिस्तूलच्या माध्यमातून जे आहे ते त्यांनी धमकावलेले होतं आणि या धमकावल्यानंतरची सगळी प्रक्रिया जी आहे ती Pune पोलिसांनी पार पडली.
हो, ठीक आहे,
Pune पोलिसांनी त्यांना नोटिसा देखील.
नक्कीच. तर रोहन, Pune पोलिसांनी मनोरमा खेडकर हिला ताब्यात घेतलेला आहे आणि पौड पोलीस स्टेशनला आणले गेले. पुढील कारवाई पोलीस करतील. धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान ज्या हॉटेलमधून मनोरमा खेडकर हिला ताब्यात घेतलं गेलं तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांना Pune पोलिसांनी रायगडमधून अटक केली. ज्या ठिकाणी ते वास्तव्याला होते ते रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या हिरकणीवाडीमधील पार्वती निवासचे मालक जे आहेत ते आता आपल्या सोबत आहेत. एकंदरीत किती वाजता ते आल्या होत्या आणि कोण कोण त्यांच्या सोबत होते?
एकंदर ती रात्री आमच्याकडे 9:30 1:45 दरम्यान आल्या आणि त्यांच्या संगती एक मुलगा होता आणि ते होत्या.
तरी दृश्य आपण पाहतोय, मनोरमा खेडकरला पौड पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि पौड पोलीस स्टेशनमध्ये त्यांना आणलं गेलंय. रायगडच्या महाड येथून मनोरमा खेडकर हिला ताब्यात घेतलं गेलंय. पौड पोलीस स्टेशनमध्ये मनोरमा खेडकर हिला आणलं गेलंय. आता पोलीस पुढची कारवाई करतील.
वादग्रस्त अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांना Pune पोलिसांनी रायगडमधून अटक केली. ज्या ठिकाणी ते वास्तव्याला होते ते रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या हिरकणीवाडीमधील पार्वती निवासचे मालक जे आहेत ते आता आपल्या सोबत आहेत. एकंदरीत किती वाजता ते आल्या होत्या आणि कोण कोण त्यांच्या सोबत होते?
एकंदर ती रात्री आमच्याकडे 9:30 1:45 दरम्यान आल्या आणि त्यांच्या संगती एक मुलगा होता आणि ते होत्या. आता त्यांना काय आम्ही एवढं ओळखत नव्हतो कोण होतं कसं काय ते, आणि त्यांना काय आमचं काही एवढं माहिती नव्हतं आम्हाला. तर त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आई मुलाचं नातं आहे आमचं, आई आहे माझी संगती, त्यांनी मुलांनी सांगितलं आम्हाला. आई असल्यामुळे मग आम्ही ठीक आहे म्हटलं, आम्ही स्वतः त्याची बुकवरती एंट्री करून घेतली पाहिजे आणि एंट्री केल्यानंतर त्यांना आम्ही रूम दिली.
तर त्यांची एंट्री करताना कोणाचे आधार कार्ड त्यांनी दिले होते?
त्यांची एंट्री करताना आता ते दादासाहेब जो ज्ञानदेव ढाकणे आहेत त्यांनी त्यांच्याकडे एंट्री करायला गेलं होतं, त्यांनी एंट्री आधार कार्डचा नंबर त्यांनीच टाकलेला आहे.
Pune पोलीस किती वाजता आले आणि त्यांना किती वाजता अटक केली?
Pune पोलीस कमीत कमी 2:30-3 दरम्यान आले इथं आणि सकाळी 7:30 त्यांना घेऊन गेले.
नक्कीच Pune पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. मात्र ज्या ठिकाणी ते वास्तव्याला होते त्या ठिकाणची जर आपण रूमची एंट्री पाहिली तर दादासाहेब नामदेव ढाकणे आणि इंदुबाई नामदेव ढाकणे यांचे आधार कार्ड देऊन या ठिकाणी त्यांनी रूम अवेलेबल केला होता आणि त्यांना जे आहे ते Pune पोलिसांनी या ठिकाणी अटक केलेली आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड. वादग्रस्त अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा खेडकर यांना रायगडमधून अटक करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी अटक करण्यात आली त्याच ठिकाणी आपण आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी किल्ले रायगडच्या पायथ्याशी असणाऱ्या हिरकणीवाडीमधील हे पार्वती निवास आहे. याच ठिकाणी ते वास्तव्याला होत्या. त्यांनी कोणतीही पद्धतीने आपली या ठिकाणी ओळख दाखवली नव्हती. मात्र Pune पोलिसांनी आणि फोर्ट पोलिसांनी याच ठिकाणी येऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे. काही दिवसापूर्वी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यामध्ये बंदूक घेऊन जे आहे ते शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि तेव्हापासूनच Pune आणि पोर्ट पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू होता आणि अखेर रायगडमधून त्यांना रात्री जे आहे ते अटक करण्यात आली. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.
तर हेच ते हॉटेल आहे महाड येथील रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी पार्वती निवास. या हॉटेलमधून मनोरमा खेडकर हिला ताब्यात घेतलं गेलंय. पौड पोलिसांनी कारवाई केली आहे. दरम्यान या ठिकाणी मनोरमा खेडकर हिनं नाव बदलून रजिस्टर केलं होतं आणि याच हॉटेलला त्या वास्तव्यास होत्या आणि याच हॉटेलमधून त्यांना पहाटे पौड पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि आता पौड पोलीस स्टेशनला आणण्यात आलेलं आहे. पुढील कारवाई आता पोलीस करणार आहेत. शेतकऱ्याला बंदूक दाखवल्याप्रकरणी ही कारवाई होते. तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर मनोरमा खेडकर यांच्याबाबत अटक वॉरंट निघाला होता. त्यानंतर मनोरमा खेडकर ह्या फरार झाल्या होत्या आणि त्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पार्वती निवास या हॉटेलमध्ये थांबल्या होत्या. पोलिसांना याचा सुगावा लागला आणि त्यानंतर पोलिसांनी पहाटे 3च्या सुमारास या हॉटेलमध्ये धाड टाकत मनोरमा खेडकर हिला ताब्यात घेतलंय आणि तिला आता पौड पोलीस स्टेशनला आणलं गेलंय. पुढील कारवाई पोलीस करतायत. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे पुण्यातील पौड पोलीस स्टेशनला मनोरमा खेडकर हिला आणलं गेलं तर दुसरीकडे ज्या हॉटेलमध्ये वास्तव्यास होत्या त्या रायगड जिल्ह्यातील महाड इथल्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी हिरकणी येथे असलेल्या पार्वती निवास या हॉटेलमध्ये त्या वास्तव्यास होत्या आणि या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकत मनोरमा खेडकर हिला ताब्यात घेतलंय आणि पुण्यामध्ये पौड पोलीस स्टेशनला आणलं गेलंय. पुढील कारवाई पोलीस करणार आहेत. दरम्यान ट्रेनी पूजा खेडकर हिची आई मनोरमा खेडकर, पूजा खेडकर यांच्या काही प्रकरणांमुळे हे कुटुंब चर्चेत आलेलं आहे आणि या कुटुंबाचे पाय आता आणखीनच खोलात जात चालले. तर पूजा खेडकर हिची आई मनोरमा खेडकर हिला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वडिलांना सुद्धा पोलीस ताब्यात घेणार आहेत. वडील सुद्धा फरार आहेत, त्यांचाही शोध पोलिसांकडून सुरू आहे.
तरी दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे हे हॉटेल रायगड जिल्ह्यातील रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं पार्वती निवास, याच हॉटेलला फरार मनोरमा खेडकर वास्तव्यास होत्या. Pune पोलिसांनी कारवाई करत पौड पोलीस या ठिकाणी आले आणि पहाटे 3च्या सुमारास मनोरमा खेडकर हिला ताब्यात घेतलं आणि पौड पोलीस स्टेशनला आणले गेलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन, आता पौड पोलीस स्टेशनला आणले गेले, पुढील कारवाई काय होणार आहे?
अगदी बरोबर आहे जगदीश, थोड्या वेळापूर्वी जे आहे ते मनोरमा खेडकर यांना पौड पोलीस स्टेशनमध्ये जे आहे ते घेऊन आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या खेडकर कुटुंबाचे प्रताप जे आहेत ते समोर आलेले होते आणि पोलिसांच्या नोटिसीनंतर देखील मनोरमा खेडकर जे आहेत ते कुठल्याही प्रकारची दाद Pune पोलिसांना मनोरमा खेडकर यांनी दिलेली नव्हती.
हो,
नंतर त्या फरार झाल्याचं घोषित देखील Pune ग्रामीण पोलिसांनी केलेलं होतं. त्यांची शोध मोहीम जी आहे ती Pune पोलिसांनी गेल्या 6-7 दिवसांपासून राबवलेली पाहायला मिळाली आणि अखेर आज पहाटे जे आहे ते मनोरमा खेडकर महाड जवळील रायगड जवळील एका हॉटेलमध्ये जे आहे त्या असल्याचं समजलं आणि पोलिसांनी धाड टाकून जे आहे ते पहाटेच्या सुमारास त्यांना ताब्यामध्ये घेतलं.
तर रोहन यांचा आवाज
मनोरमा खेडकर यांना आलेले पाहायला मिळत आहेत. मनोरमा खेडकर यांना थोड्याच वेळापूर्वी जे आहे ते पौडच्या याच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपासून सातत्याने या खेडकर कुटुंबाचे प्रताप जे आहेत ते समोर आलेले पाहायला मिळत होते. आपण जर पाहिलं तर पाठीमागे जे आहे ती पोलीस स्टेशन आहे आणि याच पोलीस स्टेशनमध्ये ही सगळी चौकशी जी आहे ती सध्याच्या घडीला सुरू आहे. तर एका खाजगी वाहनाने जे आहे ते मनोरमा खेडकर यांना आणण्यात आलेलं आहे. हेच ते खाजगी वाहन आहे. या वाहनातून मनोरमा खेडकर यांना रायगड जवळील महाड या ठिकाणून ताब्यात घेतला आणि तिथून जे आहे ते Pune पोलीस घेऊन आलेले होते आणि आता जे आहे ते मनोरमा खेडकर यांची पोलीस चौकशी जी आहे ती सध्या आतमधल्या या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये सुरू असलेली पाहायला मिळते. कदाचित Pune पोलीस जे आहेत ते आतमध्ये चौकशी केल्यानंतर त्यांना अटक दाखवतील आणि अटक दाखवून कोर्टामध्ये देखील हजर करू शकतात. याच ठिकाणी सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त देखील आहे. Pune पोलीस या ठिकाणी सध्या जे आहे ते चौकशी करतायत. तर चौकशी नंतर जे आहे ते Pune पोलीस कदाचित मनोरमा खेडकर यांना जे आहे ते कोर्टामध्ये हजर करू शकतात. त्यामुळे इथून पुढे नेमकं Pune पोलिसांची भूमिका काय असणार आहे, Pune पोलीस अटक दाखवून कोर्टामध्ये हजर करणार आहेत की इतर काही घडामोडी या संपूर्ण प्रकारामध्ये घडतायत हे पाहणं महत्वाचं असेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मनोरमा खेडकर यांच्यावरती जो गुन्हा दाखल करण्यात आलेला होता पिस्तुलाने धमकवल्यानंतरचा, त्यामध्ये त्यांचे पती दिलीप खेडकर यांचा देखील समावेश होता, त्यांचं देखील नाव त्या गुन्ह्यामध्ये होतं.
जी ठीक आहे,
त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता दिलीप खेडकर यांच्या भोवतालचा फास देखील Pune पोलीस आवळतायत का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे, कारण का मनोरमा खेडकर यांना नोटीस आल्यानंतर दिलीप खेडकर यांना कुठलीही नोटीस गेल्याचं ऐकलं.
ठीक आहे, ठीक आहे. तर रोहन, तुम्ही आता या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर मनोरमा खेडकर हिला रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पार्वती निवास इथून पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. Pune येथील पौड पोलीस स्टेशनला मनोरमा खेडकर हिला आणले गेले. आता पोलीस पुढील कारवाई करणार आहेत. दरम्यान गेल्या 7 दिवसांपासून मनोरमा खेडकर या फरार होत्या. मनोरमा खेडकर यांच्या अटकेसंदर्भातील वॉरंट आलं होतं. त्यानंतर मनोरमा खेडकर गेल्या 7 दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत फरार होत्या. मावळ येथील एका शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी, पिस्तूल हातात घेऊन धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. दरम्यान 7 दिवसांपासून फरार होत्या. पोलिसांनी सापळा रचत अखेर मनोरमा खेडकर हिला रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पार्वती निवास या हॉटेलमधून पहाटे 3च्या सुमारास ताब्यात घेतलेला आहे आणि आता पौड पोलीस स्टेशनला आणले गेले. पुढील कारवाई Pune पोलीस करणार आहेत. दरम्यान पूजा खेडकर हिची आई मनोरमा खेडकर या एका व्हिडिओमुळे चर्चेत आले आणि त्यानंतर त्यांच्यावर कारवाई होते. दरम्यान पूजा खेडकर यांचे अनेक प्रताप समोर आले होते आणि त्यानंतर खेडकर कुटुंबीय चर्चेत आलं. खेडकर कुटुंबियांचे पाय मात्र आता आणखी खोलात जात चालले आहेत.